नमस्कार, मी नंदगावची सरपंच स्वाती भूषण पवार. आमच्या गावात दारूबंदी, पत्तेबंदी, त्यानंतर रेत वाळू बंद करायला गेलो आम्ही. त्यानंतर लोकांनी मारहाण केली आणि आम्ही तालुका पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो. त्या लोकांनी बाकी कंप्लेंट घेतली, पण आत्ताची जी पत्ते बंद करायला गेलो आम्ही, व्हिडिओ वगैरे केला माझ्या मिस्टरांनी, तर त्यांनी वार केला, म्हणजे मोबाईल काढून घेतला, मोबाईल चोरी केला. त्यानंतर त्यांना वा दोन जणांनी पकडून मारहाण केली. आणि मग गावाच्या तक्रारी सरपंचाने सोडवायचं नाही का? सरपंच सरपंच तक्रारी सोडवायला जातात की लगेच मागून मार करतात, बोलायला गेलं की ते अपशब्द बोलतात. मग पोली तालुका पोलीस स्टेशनला कारवाई करायला गेलो तर ते माझ्या मिस्टरांना जखमी असताना देखील त्यांनी सांगितलं की यांना अटक करा. मग मला सांगा, जखमी माणसाला ते अटक करतात तर न्याय कुठं मागायचा? तालुका पोलीस स्टेशनला नाही तर मग कोणाकडे? आम्हाला फक्त न्याय हवा आहे साहेब.
आज तुम्ही अ, पोलीस अधीक्षक कार्यालयात एवढ्या महिला आलेल्या आहेत, काय नेमकी माग
आज एवढ्या महिला त्याच्याच करता आलेल्या आहेत, एवढे गुन्हे दाखल करून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही. त्यांचे म जे मिस्टर आहेत ते सर्व जखमी झालेले आहेत. कोणाचे मुलं, कुणाच्या अकरा महिन्याचं अकरा वर्षाच्या मुलाला सुद्धा मारलेलं आहे. शाळेसमोर पत्ते खेळत असताना त्या महिलांना सांगितलं.
लोक आवशीमध्ये तरी न्याय केता नाही म्हणा ते.
आणि एक अक्षरशः एक दादासाहेब I C यूमध्ये आहेत, त्यांचासुद्धा गुन्हा जबान्या म्हणजे गुन्हा नोंदवायला तयार नाहीत, गुन्हा जबान्या घ्यायला तयार नाही आहेत ते.
जबान्या सुद्धा घ्यायला आले.
तुमची नेमकी भूमिका काय असेल आता जर समजा तो गुन्हा दाखल नाही झाला न्याय नाही?
एवढ्या शंभर महिला सरपंचांच्या घरी आलेल्या आहेत तर आम्हाला न्याय द्या. तर सरपंच न्याय करायला जातात तर सरपंचांच्या मिस्टरांना मारहाण होते तरी गुन्हा दाखल होत नाही. मग मला सांगा, सरपंचांनी न्याय कसा करून द्यायचा? आणि न्याय सरपंचांवर मारहाण झाली तर न्याय कोणाकडे मागायचा?
पोलीस कोणाची मदत करतात?
त्यांची त्यांची
त्यांची मदत करताय समोरच्या पार्टीवाल्यांची, कोळी
कोण येते?
कोणी लोक आहेत.
कोळी समाजाचे, सोनवणे समाजाचे, सोनवणे.
मागच्या वेळेस बी त्यांचे जास्त नाव होते दादा.
मारहाण करतात. त्यांची एक टोळी आहे,
कुऱ्हाडी मारतात,
अजून सांगता सरपंच पळून जातो गावाचा.
ती टोळी सर्वांना मारते.
पळी सरपंच पळी जाता म्हणे.
आणि ते बरोबर त्यांना सापडवून घेतात, म्हणजे त्यांना सोडून घेतात, त्यांना अटक होऊच देत नाही.
हा आम्हाला
एक एक जण बोला.
नाही, आम्ही मोर्चा काढू दादा, आमचे नाही नाही झालं तर.
विचारल्यावर बोलेन.
हं दादा, हं आमच्या गावात शाळा आहे दादा.
एक मिनिट आजी, काय घडलं तुमच्या गावात?
हां, त्यांच्या क त्या लोकांना करता आम्ही इकडे तिकडे मुलं टाकला, सोळा सोळा सतरा सतरा हजार भरूसो ना, ते आमच्या मुलांनी शिकू द्यायचे नाही. मग आमच्या सरपंचाचं काय म्हणायचं, तर इकडे तिकडे टाकतात बा, आपल्या गावात सोय करू, शाळा शिकू बा, गरीब दुब्या तिथले पैसे कुठून भरायचे असं सांगायचे. मग त्या शाळात पुढे पत्ता घेतो, आकडा लावतो. मग आमच्या सरपंचानी यांना देखलं, ते ऐकताना एक मुला घेतला, हिरो केला पोलीस स्टेशनला देवासाठी.
व्हिडिओ केला त्यांनी
तर त्यांनी लगेच पो सरपंचाला आणि त्या मुलाला असं मारलं, चड्डीत हागला मुतला मुला, आणि सरपंचाला धरून चांगल्या पाठ लावते आणि फाशी लावते. आणि माझा देर रामलाल पंडित आला आवराला, त्याला कुऱ्हाडी मारते. माझा आणि मोबाईल नंबर सरपंचाचा हिंदवून घेतले.
आणि मोबाईल आणि
आणि आमच्या पंडित डिगमलचे एक घर आहे आमचा पुरा नंदगावमध्ये, ते कुई लोके खार करतो, बाया माणसं आम्हाला मारतो आणि आम्हाला जगू द्यायचं सोन्याने आम्ही गाव सोडू का
व्हिडिओ.
ग्राम गावामध्ये हा न्याय पाहिजे आणि गावा शेतामध्ये रेती वाहत आहे.
सांगा? आम्हाला न्याय पाहिजे. आणि आमच्या माणसाचं नाव टाकतो शेतामध्ये, आमच्या शेतामध्ये रेती वाहता मा वारूस मारतो हे कोई लोके.
येस लोक करतात. सोनवणे कंपनी,
हा, आम्ही कायदा कितला
सोनवणे, सोनवणे,
सोनवणे.
सा केलं दादा, तरी आमच्या त्या रेतीच्या गाड्या वाहताना आमचा
सोनवणे, सोनवणे.
दोन हजार चौदा पासून आमच्या जवळ मागणी आहे, पण आमची मागणी कोणीच पूर्ण करत नाही,
कार करतो. जो दोन हजार चौदा पासून पूर्ण कोणीच करत नाही.
पोलिस मदतीला येतात.
मदत करत नाही.
नाही, पोलीस पैसा खातो तो पोलीस काय म्हणायचं दादा, काल आमच्या घरी जबान्या लिहायचं म्हणजे तुमच्या सरपंच पळून जाते, हे माझ्या सरपंच आहे ना, पोळे करते पहिला हो. हा आई एकटी पोरती तिची एवढी घरी आहे, तिचा नवराला मार आला, न्याय कोण देईल
एकटी पोरगी घरी आहे, तिच्या घरी पोरी आहे.
म्हणे सरपंच पळून जातो म्हणे, मग आखे मरेन का त्यांच्याजवळ सरपंच?
गावामध्ये? हा पडून जाते का, मरीन का?
जखमी बी झाला त्याला जर मारता तुम्ही.
हा मरत्या मारतात दल्ला माणसातले पोर आणला, आमच्या म्हशी दूध देता नाही दादा.
मग माझ्या दिराला मारलं, या अक्षरशः अक्षरशः बाईला सुद्धा मारलं त्यांनी, महिलाला सुद्धा मारलेलं आहे त्यांनी.
हा बाईला सुद्धा मारलं, माझी देराणीला सुद्धा मारलं.